नमस्कार मित्रांनो, पुन्हा भेटत आहोत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ह्या काही ज्या प्रश्नपत्रिका आहेत, बीजगणित एकची, भूमितीची, त्यानंतर आपण पाहूया की सामाजिक शास्त्रे, भूगोल, त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान 1, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2, त्यानंतर मराठी, हिंदी आणि इंग्रजी ह्या ज्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आहेत त्या आपल्याकडे आहे. प्रिव्हियस क्वेश्चन पेपर मागील आपण पाहूया की मार्च 2025च्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपल्याकडे अवेलेबल आहे. अशा प्रश्नपत्रिका असणार आहे. ऑनलाईन तुम्ही मागू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. प्रश्नपत्रिका व त्याची उत्तरपत्रिका सहित आपल्याला भेटणार आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता. तर आपल्याकडे अवेलेबल आहे. जाऊन लिंकवर क्लिक करून तुम्ही मागू शकता घरी बसल्या. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तर विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ऑर्डर करा. क्वेश्चन पेपर एकदम स्वस्त दरात आहे अवेलेबल, तर व्हिजिट करा. तर आपण भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.